सध्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय आणि या हत्येमुळे संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय. राज्यभरात ठिकठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढला जातोय. संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी ठिकठिकाणी आक्रोश मोर्चा काढला जातोय आणि याच जन आक्रोश मोर्चात राजकीय मंडळी सुद्धा उपस्थित असतात आणि त्याचबरोबर देशमुख कुटुंबीयही उपस्थित आहेत आणि वारंवार हीच मागणी करण्यात येते की लवकरात लवकर सगळ्या आरोपींना पकडा, कारण महिनाभर उलटला अजूनही एक आरोपी फरार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा आज जन आक्रोश मोर्चा काढला जातोय. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा काढला जातोय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज धाराशिवमध्ये जे आहे ते जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचे आयोजक जे आहे ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, धाराशिवमध्ये मोर्चा आहे, कसं याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
अ, सर्व धाराशिवकरांतर्फे हे अ, मोर्चाचं नियोजन केलं आहे. सर्व पक्ष, सर्व संघटना आणि सर्व धाराशिवकर मिळून याचं नियोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आहे. हा मोर्चा जिजाऊ चौक येथून निघणार आहे. तसेच गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातर्फे अ, तिथून अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा सांगता होणार आहे.
कोण मुख्य नेते या मोर्चाला उपस्थित असणार आहे, कोणाकोणाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे?
अ, या मोर्चासाठी आम्ही संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील असतील, अ, जितेंद्रजी आव्हाड साहेब असतील, अ, तसेच अ, नरेंद्र पाटील आहेत, अ, यानंतर अ, सुरेश धस जे आहेत, अ, संदीप क्षीरसागर आहेत, अ, तसेच बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अ, तसेच आपल्या जिल्ह्यातील अ, सर्वच आमदार या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. अ, या मोर्चाला ते हे करणार आहेत. तसेच पीडित अ, या ठिकाणी जे पीडित कुटुंबीय आहेत, अ, स- अ, कैलासवासी संतोष देशमुख असतील, तसेच सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या आरोपींना फास्ट ट्रॅक ह्याच्यावर अ, याची सुनावणी करण्यात यावी, त्या आरोपींना कठोर शासन करण्यात यावं, यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे.
मुख्य मागण्या काय असणार आहेत? काय मागण्या घेऊन आजचा मोर्चा काढण्यात येत आहे? आतापर्यंत पाच मोर्चे जे आहेत ते काढण्यात आले, आज सहावा मोर्चा धाराशिवमध्ये होतोय.
कंडिशन अशी आहे की या पिढी कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय हे करणारे सुद्धा प्रतिष्ठित आहेत आणि मोकाट फिरत आहेत, तर लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी आणि त्यांच्यावर शासन व्हावं या मोर्चामागचा मूळ उद्देश आहे.
मात्र अनेक ठिकाणी मोर्चा होत आहे. नेते जे आहेत ते आता थेट आता धनंजय मुंडेवरती आरोप करत आहे. काल जालन्यामध्ये मोर्चा पार पडला, त्या ठिकाणी आक्रोश भाषण करण्यासाठी जे आहे ते बंदी पोलिसांकडून करण्यात आली होती, नोटीस बजावण्यात आली होती. असा धाराशिवमध्ये काही प्रकार आहे?
सध्या तर तसं काही नाही आहे, कारण हे संभाजीराजे यायलेत, मोठे मोठे नेते यायलेत आणि यांची मागणी मूळच उद्देश आहे की ज्या पीडितांना अन्याय झाला आहे त्या अन्यायावर गदा उठवावी आणि त्या मोकाट फिरणाऱ्यांना अटक व्हावी, हाच मूळ उद्देश आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे आरोपी जे आहेत त्यांना अटक होऊन त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालावं व त्यांना सदरील आरोपींना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी आता धाराशिवमधून करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, धाराशिव.